नमस्कार आजच्या ह्या कार्यक्रमात मेर हजेर असलेली मापसा म्युन्सिपलटीची चेअरपर्सन डॉक्टर नंदन बिचोलकर डॉक्टर गुरुदास नाटेकर बऱ्यापैकी सोशल वर्कर आणि त्यांनी सांगितले सगळ्या संस्थेचे तसेच सिनियर सिटीजन नारायण राठोड सर माझे म्युन्सिपाल्टीचे वांगी आणि व्हास चेअरपर्सन शुभांगी वांगणकर बाकी सगळे सिनियर पत्रकार आणि सगळे जे मीडिया प्रिंट मिडिया आणि इलेक्ट्रॉनिक मिडिया आयज ह्या कार्यक्रमात येऊन म्हाका खरेंच बरं दिसतं कित्याक जो कार्यक्रम असा आणि ज्याबद्दल कार्यक्रम असा स्पेशली जो गणपती गणपती बद्दल जो कार्यक्रम असा हो। एक गोयन ह्या कार्यक्रमा बद्दल म्हणजे गणेश उत्सवा बद्दल एक वेगळीच उमेद असं जं ना कोणी जणी गणपती म्हटल्यार एक अशी उमेद असता की सगळे जे गोयाभ गेलेले स्पेशली ते गोयन येता चतुर्थी परत हे दिवाळी बी असे आणि दुसऱ्या आमका तितकी उमेद नसता की घरा वसपे आणि सगळे एकत्र येऊपचे पण चतुर्थीक खसुर असटयो घेऊन येतात ना इवन फॉरन कंट्री पासून असले आमचे गोयचे हिंदू भाव तर आमचे आम्ही गोयन येतात हो सण सेलिब्रेट करी ट्वेंटी फोर न्यूज चॅनल परबी हो कार्यक्रम जो गोयचा गणराज अवॉर्ड आनी असा गोंयकारां आणि आनी जे घरगुती गणपती करतात स्पेशली त्यांच्या खातीर पण कार्यक्रम हाडपाचो उद्देशूय पयलो जाल्यार एक तोखणाय करता आसा कित्याक जसं पर्यावरणात हानिकारक हा वस्तू जशी मॅडमीन म्हटले प्लास्टर ऑफ पॅरीस प्लास्टर ऑफ पॅरीस मिनटां गोर्मेंट प्लास्टर ऑफ गोर हो आमची हिंदुस्थानची संस्कृती नी प्लास्टर ऑफ पेरिस नऊ हजार वर्षां परी इजिप्ट केलेला असं पण त्याच्या त्याचा जो ट्रेडमार्क हा तो फ्रान्सन घेतलेला आणि प्लास्टर ऑफ पॅरिस नाव दिलेलं फ्रान्सच्या किंगान आणि जेव्हा इंग्लंड डिस्ट्रॉय झालेली ती वुडन स्ट्रक्चर म्हणलेले एटीन सेंचुरी त्यांना फ्रान्सच्या किंग ऑर्डर दिलेली सगळ्या लोकांक कितें जी वुडन स्ट्रक्चर डिस्ट्रॉय झाले हा ती रिप्लेस करून तेन्नाच्यान हे फ्रान्सच्या ट्रेडमार्क घेतलेल्या भाषेत प्लास्टर ऑफ पॅरिस नाव काढले त्याचे पण ती आमची इंडियन संस्कृती आमच्या परंपरेन आमच्या पूर्वजांनी जी गणपतीची के मुर्ती केलेलो मातयेच्यो असलेलो आणि तीच परंपरा ही चालू देऊ अशें हांव सगळ्या कडेन मागता आणि ज्यो मुर्त्यो हो, आमचे गोयकार करतात मुर्त्यो तेंच्या कडल्यानूच घेवच्यो अशी माझी इच्छा असा जेणेकरून आमचे लोकल लोकांना रोजगार मिळवश ह्याच असा परंपरेतून पारंपरिक रोजगारांना संरक्षण व्हावी एक बरो इनिशिएटीव केलेला परत एकदा हा कॉंग्रेचुलेशन म्हणतात आयोजकांना एक वेगळ्या लेवलाच कार्यक्रम हो ऑर्गनईज केलेला असा हा मागता सगळ्या गोयच्या जनते या कार्यक्रमचा फायदो हो करपाचो चॅनल आनी ही बारीक जी प्रवेश फी आहात ती प्रवेश फी वरून आपला जो गणपती असा जो गणपती तो एक गोयच्या लेवलाच्या प्लॅटफॉर्मात व्हरचो व्हिडिओ काढून हांकां धाडचो आणि आपली जी देखावा आपली जी, जी म्हणजे असे करता की सेलिब्रेट पंधरा वीस दिस पहिली तयारी करता चौथीची ती तयारी सगळ्या गोष्टीच्या जनतेक तुम्ही तयारी जी, हो जी करतात या बारीकशा व्हिडिओ ह्या चॅनलच्या नंबर दिला त्याचे घालपाचे आणि आम्ही सगळे जाण तुमची जे व्हिडिओज असा हा मागा आयोजित ते व्हिडिओ थोडे जे बरे असा थोडे नेमके व्हिडिओ पब्लीक करून ते व्हिडिओ सगळ्या लोकांमध्ये पळव करून त्यांची जी मेहनत घेतलेली आहे ती आमच्याकडे आणि लोकांच्या कडेन पावची आणि त्यांची प्रशंसा नक्कीच आम्ही करतले परत एकदा गोवा टी वी ट्वेंटी फोर न्यूज चॅनलात हा शुभेच्छा दि कार्यक्रम माझा उद्देश जो आसा सगळो जो झाड जावं नाल्यार पारंपारीक सजावट जावं पारंपारीक माती गणपतीची मूर्ती जावं या सगळ्या जो उद्देश असा तो तुमचा उद्देश साध जावचो ही प्रार्थना करता गणरायाकडे गर आणि एकोणतीस तारखे ही जी तुमी तुम्ही देतल्यात तुमची आता शुभेच्छा कार्यक्रम हो सक्सेसफुल जातलो अशी मनापासून कामना करता 真的。